वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो, तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतिवीरांची. मित्रांनो, क्रांतिकारकांसाठी मातृभूमी म्हणजेच भारत माता हीच सर्वस्व होती. मातृभूमीसाठी प्राणांची आहुती देण्यास ते सदैव तयार असत. सुशीलकुमार सेन हा असाच एक बाल क्रांतिकारक होता. भारतीयांवर लाठीमार करणाऱ्या ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्याला ठोसा मारण्याचं धाडस सुशील कुमारनं वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी केलं. क्रांतिकार्य करताना, ब्रिटिशांशी लढताना त्यानं प्राणांचं बलिदान दिलं. या भागात माहिती घेऊयात सुशीलकुमार सेन यानं केलेल्या धाडसी कार्याची. अविभक्त बंगालच्या श्रीहट्टा येथील बनियाचांग गावातील देशभक्त कैलासचंद्र सेन यांचा सुशीलकुमार हा मुलगा. क्रांतिकार्याची कौटुंबिक पार्श्वभूमी असलेल्या सुशीलकुमार याच्यावर लहानपणापासूनच देशभक्तीचे संस्कार झाले होते. अभ्यासात अत्यंत हुशार असलेल्या सुशीलकुमारचं प्रारंभिक शिक्षण श्रीहट्टा आणि शिलाँग येथे झालं. हा तो काळ होता जेव्हा बंगाली लोक फाळणीला विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरले होते. ब्रिटिशांच्या विरोधात क्रांतिकारकांनी पुकारलेल्या बहिष्काराच्या आवाहनाला प्रतिसाद देत बाल सुशीलकुमारही आंदोलनात सहभागी झाला होता. क्रांतिकारकांचे आदर्श अरबिंदो घोष यांनी 1907मध्ये वंदे मातरममध्ये लिहिलेल्या लेखाबद्दल त्यांच्या विरोधात कलकत्ता न्यायालयात खटला दाखल करण्यात आला होता. मुख्य प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट मिस्टर किंग्सफोर्ड याच्यासमोर या खटल्याची सुनावणी सुरू होती. कोर्टाबाहेर क्रांतिकारी तरुण आणि लोकांची मोठी गर्दी जमली होती. त्यात सुशीलकुमार सुद्धा होता. देशभक्तीनं प्रेरित सर्वजण वंदे मातरमच्या घोषणा देत होते. वंदे मातरमच्या घोषणांनी तेथील वातावरण मातृभूमीच्या प्रेमानं भारून गेलं होतं. गर्दी हटवण्यासाठी घोड्यावर बसलेल्या एका ब्रिटिश सार्जंटनं लाठीमार सुरू केला. सार्जंटच्या आदेशानुसार ब्रिटिश पोलिसांनी सर्व लोकांवर लाठीमार सुरू केला. लाठीमार होत असतानाही लोक मागं हटत नव्हते. निष्पाप भारतीयांवर ब्रिटिश पोलिसांकडून लाठीमार होत असलेला पाहून सुशील कुमारचा धीर सुटला.
या इंग्रजांना विरोध करायचा असं मनाशी ठरवून त्यानं थेट सार्जनच्या घोड्यावर उडी मारली आणि सरळ त्या सार्जनच्या चेहऱ्यावर ठोसा मारला. ब्रिटिशांना लाजवेल असा हा पराक्रम होता. पोलिसांनी सुशीलकुमारला घेरलं आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याच अवस्थेत त्याला अटक करून दुसऱ्या दिवशी मिस्टर किंग्सफोर्ड यांच्या न्यायालयात हजर केलं. मिस्टर किंग्सफोर्ड यांनी त्याच्या वयाचा विचार करून त्याला सार्वजनिक ठिकाणी 15 फटके मारण्याचा आदेश दिला. त्यांच्या आदेशाचं पालन करत पोलिसांनी भर रस्त्यावर सुशीलकुमारला फटके मारण्यास सुरुवात केली. तेव्हा सुशीलकुमार यानं मोठ्या हिमतीनं शुद्ध हरपेपर्यंत वंदे मातरमच्या घोषात प्रत्येक फटक्याचं स्वागत केलं. त्यावेळी पोलिसांना सुशीलकुमारच्या धैर्य, संयम आणि देशभक्तीचं दर्शन घडलं. सुशीलकुमारच्या धाडसी कृतीनं तो एका रात्रीत देशभरात प्रसिद्धीच्या झोतात आला. अरबिंदो घोष यांनी नॅशनल कॉलेजच्या प्राचार्यपदाची जबाबदारी स्वीकारली होती. त्याचवेळी सुशीलकुमार यांनाही नॅशनल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. कॉलेजच्या सभेमध्ये त्याचा सत्कार करण्यात आला, तर नॅशनल कॉलेजनं त्याच्या सन्मानार्थ एका दिवसाची सुटी जाहीर केली. क्रांतिकार्यात सुशीलकुमार सक्रिय झाला होता. ब्रिटिश राजवटीला विरोध दर्शवण्यासाठी एप्रिल 1908मध्ये घडविण्यात आलेल्या अलीपूर बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींपैकी सुशीलकुमार हा एक होता. मे 1909मध्ये त्याला अटक करण्यात आली होती. त्याला 7 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा ठोठवण्यात आली. मात्र अलीपूर बॉम्बस्फोट प्रकरणातील त्याची भूमिका सिद्ध न झाल्यानं उच्च न्यायालयानं त्याची शिक्षा रद्द केली. मात्र त्याला 21 महिने तुरुंगात काढावे लागले. अनेक क्रांतिकारी कारवायांमध्ये सुशीलकुमारचा प्रत्यक्ष सहभाग असे. क्रांतिकारी कारवायांसाठी आवश्यक ती साधनसामग्री जमा करण्यात तो सक्रिय होता. त्याच्या या कारवायांमुळं ब्रिटिश पोलिसांची त्याच्यावर नजर होती. सुशीलकुमारनं कलकत्ता येथील विद्यासागर महाविद्यालयात प्रवेश घेतला. 1913मध्ये परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊन सरकारी शिष्यवृत्ती मिळवली. त्याचबरोबर रसायनशास्त्रात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल त्याला सुवर्णपदकही देण्यात आलं. पुढील शिक्षणासाठी त्यानं प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. राहण्यासाठी इडन हिंदू वसतिगृहात जागा मिळवली. तेथील अनेक मुलं क्रांतिकारी जतींद्रनाथ मुखर्जी म्हणजेच बाघा जतीन यांचे अनुयायी होते. आता पदवीचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत कोणत्याही राजकीय किंवा क्रांतिकारी कार्यात सहभागी होण्याचा सुशीलकुमारचा विचार नव्हता. मात्र संभ्रमावस्थेत असलेला सुशीलकुमार निर्णय घेऊ शकत नव्हता. त्या दरम्यान त्याच्यावर धाडसी क्रांतीवीर बाघा जतीनचा प्रभाव पडला.
आठवडाभर बराच विचार केल्यानंतर त्यानं पुन्हा क्रांतिकारकांमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. त्यानं इडन हिंदू वसतिगृह सोडलं आणि माणिकटाला रस्त्यावरील एका सनातनी कुटुंबासोबत राहायला गेला. जतींद्रनाथ मुखर्जी यांच्या गटाचा सदस्य असलेल्या सुशीलकुमारनं 28 फेब्रुवारी 1915 या दिवशी विशेष तपास पोलीस सेलमधील इन्स्पेक्टर सुरेशचंद्र मुखर्जी याच्या हत्येमध्ये सक्रिय भूमिका बजावली. रासबिहारी बोस यांच्या जपानला पलायनासाठी 10,000 रुपये जमा करण्याची महत्त्वाची कामगिरी सुशीलकुमार यानं पार पाडली. क्रांतिकार्यासाठी पैसे मिळवण्याबरोबरच गनिमी काव्याच्या रणनीतीचं प्रशिक्षणही क्रांतिकारकांना दिलं जात होतं. गदर पक्षाच्या देशभक्तांच्या समन्वयानं आणि जर्मनीच्या मदतीनं शस्त्रसाठा निर्माण करण्याच्या उद्देशानं बंगालच्या परागपुरा आणि शिवपूर येथील नादिया जिल्ह्यातील युगांतर पक्षाच्या क्रांतिकारकांनी ब्रिटिशांशी संधान असलेल्या दुकानांवर छापा टाकण्याची योजना आखली होती. काही गडबड झालीच तर सुरक्षिततेचा उपाय म्हणून कलकत्त्याहून मौसर पिस्तूल आणि मोठ्या प्रमाणात दारुगोळा तसंच सुरक्षा कवच तोडण्याची अवजारेही पाठवली होती. 30 एप्रिल 1915 या दिवशी क्रांतिकारकांच्या गटानं बोटीनं जाऊन प्रागपुरा पोलीस स्टेशन येथील दौलतपुरा गावातील हरिनाथ सहाच्या दुकानावर छापा टाकला. या छापामारीत त्यांना 7,000 रुपये किमतीचे दागिने आणि मोठी रोख रक्कम मिळाली. यात सुशीलकुमारचाही सहभाग होता. छापा टाकल्यानंतर कलकत्त्याला परतण्याची त्यांची योजना चुकीची ठरली. बराचसा प्रवास त्यांना बोटीनं पूर्ण करावा लागला. नदीकाठावर पोलिसांकडून त्यांच्यावर हल्ला झाला. पोलिसांबरोबर हाणामारी झाली. यावेळी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात सुशीलकुमारच्या दोन्ही पायात गोळ्या घुसल्या. त्याला चालता येणं अशक्य झालं. या अवस्थेत पोलिसांच्या हाती लागणं त्याला मान्य नव्हतं. जखमी अवस्थेतील सुशीलकुमारनं त्याच्या साथीदारांना जवळ बोलावून स्वतःला गोळ्या घालण्यास सांगितलं. आपल्या मृत्यूनंतर पोलिसांना ओळख पटवणं कठीण व्हावं यासाठी स्वतःचं डोकं शरीरापासून वेगळं करण्यास आणि मृतदेह आणि डोकं वेगवेगळ्या ठिकाणी पुरण्यास सांगितलं. साथीदारांनी मनावर दगड ठेवून त्याच्या सांगण्यानुसार सर्व गोष्टी केल्या. फेब्रुवारी 1916पर्यंत ब्रिटिश पोलिसांना प्रागपुरा प्रकरणातील कोणताही पुरावा शोधता आला नाही. या प्रागपुरा प्रकरणात पोलिसांनी आशुतोष लाहिरी, गोपेंद्रलाल रॉय, क्षितिश सन्याल आणि फणीभूषण रॉय यांच्यासह 13 जणांना अटक केली होती.
यातील तिघांना प्रत्येकी 17 वर्षांसाठी हद्दपारीची तर चौथ्याला 8 वर्षांसाठी हद्दपारीची शिक्षा सुनावण्यात आली. यात लाहिरी यांच्यासह अन्य चौघांना अंदमानला पाठवण्यात आलं. देशासाठी सुशीलकुमारनं साथीदारांकडून स्वीकारलेलं बलिदान अत्यंत धाडसाचं होतं. त्याचे क्रांतिकारी साथीदार ही घटना आयुष्यभर विसरू शकले नाहीत. स्वातंत्र्यानंतर लोक मात्र अशा बालकुमार आणि इतरही अनेक क्रांतीवीरांच्या बलिदानाला विसरले आहेत. या क्रांतीवीरांचं स्मरण करत देशबांधवांनी त्यांच्याप्रती किमान आदरभावना तरी व्यक्त केली पाहिजे. भारत माता की जय. स्मरणगाथा क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.